मगाशी कोणीतरी म्हणाले ना की हळदी कुंकाला एवढी गर्दी जमवली. अरे तुम्हाला काय माहिती हळदी कुंकू काय? कारण तुमचं कोणाशी देणं देणंच नाही, तुमचं फक्त ह्या ह्याच्याशी देणं घेणं. तुम्हाला काय कळणार त्या हळदी कुंकाची काय ताकद आहे, त्या हळदी कुंकाची काय ताकद आहे, ह्या हिरव्या बांगड्यांची काय ताकद आहे, ते तुम्हाला कशी कळणार? कारण तुम्ही टेबलावर नाचणार त्या त्याच्यामध्ये तुम्ही मोडता. खुन्नस आहे की नाही सांगा मला? खुन्नस, खुन्नस आहे ना, तीच काढायची, तीच काढायची. चरबी काढायला जाऊ नका, चरबी काढायला जाऊ नका, कारण चरबी आहेच नाही, खुन्नस आहे आम्हाला. आम्हाला चरबी नको. अशी पण बकऱ्याच्या मांडीतला चरबी देतात तेव्हा आपण आता येत हे नको आम्हाला देव, आम्हाला हाडं दे, हाडं चांगलीच चावायला बरी पडतात. मी खात नाही पण तरी पण सांगते. त्यामुळे हाडं मोज आपल्याला मोजायची, तोडायची आणि म्हणून खुन्नस. आता ही जी निवडणूक आहे ना, थोडं ऊन येत आहे ना, हा, पण सूर्यनारायणाचं दर्शन होतंय तुम्हाला डायरेक्ट. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या लहान लहान मुलांच्या भविष्याची निवडणूक आहे. ही निवडणूक ज्यांनी ज्यांनी आपल्याला राज्य करून गेले, ब्रिटिश गेले, मोगल गेले, जेवढ्यांनी त्यांना पाणी पाजणारा महाराष्ट्र, त्याच्यापैकी ही निवडणूक आहे. आपण नेहमी म्हणतो नाही का की हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री धावला, बरोबर ना? सह्याद्री आपल्याला दिसतो की ना चारी बाजूनी. हिमालयाच्या मदतीसाठी म्हणजेच काय, कायम दिल्लीचं तख्त या महाराष्ट्राने राखलं म्हणून दिल्लीत स्वार, पण दिल्लीचं तख्त महाराष्ट्र हलवू शकतं ही ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. मगापासून सगळ्यांनी सांगितलं अडचणी कोणाला नाही आल्या, अडचणी तुमच्याकडे पण आल्या, अडचणीत नुकसान पण करून टाकलं, तरी खंबीरपणे, शांतपणे, अढळपणे राहणं आणि कुठल्याही गोष्टीत चुकीचं काम न करणं, अशी लोक इथे आहेत. ताकद, ताकद याला म्हणतात. ताकद म्हणजे काय, ते दोन हात धरले इकडे कर इकडे कर, ही ताकद नाही. ही वैचारिक ताकद असायला हवी जी विचाराने चालणार. आज तुम्ही आम्ही ज्या, मला एक सांगा, आता एक जोरांनी बोलायचं, आपली निशाणी, आपली निशाणी, मन करा विशाल आणि पेटवा आपली मशाल, बरोबर ना? तुमच्याकडे अनेक गोष्टी आता सांगायला येतील. जाताना सांगायला आले होते, मी टेबलावर नाचू का म्हणून सांगायला आले होते, आले होते का? तेव्हा मतदान आमच्यासारख्या सगळ्यांकडनं मागून घेतलं, निवडून आले ना बाबूराव. आता बाबूरावचं पानिपत करायचं आहे की नाही? आपल्याला उमेदवार वाघोरे पाटील चांगला उमेदवार आहे, ज्यांनी त्या साईडला अतिशय उत्कृष्ट काम केलंय, इकडेही करतील. आपल्याला माग नाही, हे ते नको, बरण्या भरणारे नको. ओके, विचारून गेले नाही, विचार आपले पायदळीत उडवले, आपल्या मताचा अपमान केला. आज आज तुम्ही सगळ्या टीव्ही बघता, सगळ्या व्हॉट्सअपवर असता की नाही? अगदी मला माहिती आहे, रात्री नऊ दहा झाले की उशी, माझा मोबाईल आणि मी तिकडे काय बोलतायत हे हे माझ्या सहित सांगते, कारण मी उशिरा गेल्यानंतर तेच करते. मला बरंच काही काय सांगत असतात, भणभणत असतात, मिस्टर म्हणा, माझी सून म्हणा, माझं लक्षात नसतं, माझं ह्याच्यात लक्ष. आता ह्याच्यात आपण काय बघत असतो, नक्की काय झालं, आज काय चाललंय? ज्या महाराष्ट्राने कायम आम्हाला कुठल्याही सीट हव्या तर दिल्लीवाल्यांनी या आमच्याकडे आणि चर्चा करा आणि घेऊन जा केलं ना, बघितलं, ऐकलंय ना आपण. आता काय होत आहे, एक सीट हवी, चाललो दिल्लीला, हे पाहिजे, चाललो दिल्लीला. कशाला? बरं, दिल्ली तर दिल्ली, दिल्ली आमचंच आहे, देशातली दिल्ली आहे, राजधानी आहे, अभिमान आहे आणि ती असलीच पाहिजे. माझ्या भारत देशाची ती राजधानी आहे. पण त्या राजधानीमध्ये जर एखाद्या पक्षाला उखडून टाकणारी भाषा असेल आणि तो पण परप्रांतीय असेल, मग तो गुजरातचा का असेना, उखडून टाकणार. तुम्हाला वाटतं आपली शिवसेना उखडून टाकली आहे? आपल्याकडे बांडगुळं वाढवली होती झाडावर, ती बांडगुळं कापली आपण. मूळ झाड तसंच आहे. बांडगुळं वाढतात की नाही बघितले ना, बांडगुळ ती तर जास्त फोपवतात आणि पटपट पटपट वाढतात. मी तर एका ठिकाणी असं पाहिलं, अख्खी भिंतच्या भिंत बांडगुळाने वाढली आणि ओरिजिनल भिंत दिसत ना. तर मालकाने काय केलं, तो म्हणाले त्याच्या आईला बांडगुळं दिसतंय, माझी ओरिजिनल भिंत कुठे आहे? एक दिवस चढला वर आणि ती बांडगुळं काढली, अख्खी भिंत एकदम अशी छानपैकी उभी भिंत. असंच आपलं आहे. आपली शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्या बाळासाहेबांनी जे बीज वड लावला त्याच्या पारंब्या तुम्ही आम्ही आहोत.
त्या पारंब्या इतक्या मजबूत आहेत की तुमच्या असे चाळीस गाडा घेऊन आम्ही असा धोका देवान देव फेकून तिकडे देऊ की नाही? ताकद आहे की नाही? पारंब्या बांधली, आपण घट्ट पकडू जाऊ. त्यामुळे ह्या ताकदीचा वापर तुम्ही आम्ही सर्वांनी, आता कमी दिवस आहेत, अगदी मला वाटतं मोजून बेचाळीस चाळीस त्रेचाळीस दिवस असतील मोजून, प्रत्येकाला काम नेमून द्या, प्रत्येकाला बूथ वाईज तुमच्या गावागावांमध्ये लक्ष्मीचं दर्शन नक्की होणार आहे. कारण फुकट मिळालेली लक्ष्मी कोणालाही वाटायला आवडते. फुकट तुमच्या आमच्या घामातनं मिळालेली फुकट लक्ष्मी, तर तशी लक्ष्मी उपयोगाची नाही. स्वकष्टाने आपण मिळवतो, स्वकष्टाने जे मिळतं ते टिकून राहतं आणि आपल्या मुलाबाळांच्या हेल्थला, आपल्या मुलाबाळांच्या मानसिकतेला एक चांगलं बळ मिळतं. अनेक अशी लोकं बघितले की त्यांची मुलं बाळं फुकट गेलीत, कारण ते लक्ष्मीच चुकीच्या मार्गाने आली. त्यामुळे आपल्याला चुकीच्या मार्गाची लक्ष्मी नको, आम्हाला विकासाची लक्ष्मी हवी आहे. पण तो विकास कसा हवाय? तो जन्माला तर आला पाहिजे विकास. वांजोटे बोलतायत विकासाला जन्म देणार, पण वांजोटे विकासाला जन्म कसा देतील? विकास जन्माला घालायला मुळात जे बोलतो ते करेन आणि जे करेन तेच तुमच्या भल्याचं असेल असा म्हणणारा नेता हवा ना. तो नेता आता तुम्हाला सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पलीकडे जाऊन दिसतंय का? बरं, आता आपण आघाडीमध्ये आहोत. ह्याच्या आधी आपण युतीत होतो. युतीने काय वाट लावली ते आपण सगळ्यांनी ऐकताय बघताय, काही नवीन सांगायची गरज नाही. आता आघाडीमध्ये त्याच्यात पण त्यांनी बिघाडी करून टाकली, शरद पवारांच्या घरातच आग लावून टाकली, जा तिकडे मारा तिकडे. आणि आज शरद पवार, त्यांच्या सुप्रियाताई आणि त्यांचे सगळे जे निष्ठावंत आहेत ते सगळे जागेवर आहेत. आपला शेतकरी पक्ष आपल्याबरोबर आहे, त्याच्यामध्ये आप जे दिल्लीत ज्यांनी चांगलंच दा हात दाखवलंय त्यांना, ते आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या दिल्लीतल्या मुख्यमंत्र्याला जे जेल वारी केली आहे, बघा प्रत्येक लढाई आहे ना ही खुनशी होत चालली आहे, वैचारिक लढाई नाही आहे. भ्रष्टाचार केला पण अजूनही दाखवत नाही तो कसा केला. आता आमच्या मुंबईत पंचवीस वर्ष आमच्या मांडीला मांडी लावून होते, सगळ्या पदावर होते, फक्त महापौर सोडला तर सगळ्या पदावर होते, पण तिथे ते बळ नाही करत आहे. केला तो आम्हीच केला, ह्यांनी काही नाही केलं. याचा अर्थ निखिलाच खोटं बोलताय आणि ते खोटं बोलत असल्यामुळे तुमच्यासारख्या महिलांनी आजच काल कालच्या की आजच्या पेपरला सगळ्यात मतदानांमध्ये महिलांचं मतदान टक्केवारी वाढली.
ते लाडली बेटी, मेरी बेटी, बेटी काय काही नाही. आपण सगळं ते मणिपूर विणीपूर पासून पाहतोय महिलांचा काय मान होतोय, काय सन्मान होतोय. सुवर्णाने तर तुम्हाला छान प्रश्न विचारले. सिलेंडरवर म्हातारी बसली होती, एका फोटो काढायला पाहिजे होता आणि तो फोटो आता व्हायरल करा की इतकं झालं की आता तो सिलेंडर खुर्चीसारखा झाला. एक सिलेंडरवर बाई बसली, तीनशे रुपयाचा गॅस दोनशे वर आणा, शंभर वर आणता आणता तो गॅस तिच्यात भरला आणि बाई गेली दिल्लीत. परत दिसली का बाई? तिची स्मृती हरवली. ते काय कुठची ती सिरियल होती, दरवाजा उघडायचा तो, सास भी कभी बहू थी. आपणही प्रेमात होतो ना, काय बाई आहे, काय बाई आहे, पण ही सातच्या पण वरची झाली. त्यामुळे उगाच आपण असे फसतो. शंभर दिवसात आपली महागाई कमी होणार, दहा वर्ष झाली, झाली का महागाई कमी? पंधरा लाख आले, पंधरा पैसे आले का सांगा? लाख राहू दे, पंधरा पैसे आले. काळा धन घेऊन पळून गेलेले त्यांना घेऊन येणार, त्यांना घेऊन येणार. कुठे आले? काला धन तो लांब, वो काले लोगों को भी नहीं लेके आए. मग ह्या सगळ्याला आपण किती दिवस असं फसणार आहोत? आणि आत्ता ज्या त्यांनी सिरियसली सांगितलं, ज्या संविधानामुळे आज आपल्याला जो सगळा अधिकार प्राप्त झाला त्याच्यामध्ये जर बदल बदल नव्हे वेगळंच घडणारा, आणि ही शेवटची निवडणूक राहील. जर आपण चुकीचं काम किंवा कामाकडे दुर्लक्ष केलं तर ही शेवटची निवडणूक राहील. नंतर क्रांती घडवण्यासाठी जसे सगळे आता रस्त्यावर आले किंवा युद्ध झाले, आपल्याला रस्त्यावरही यायचं नाही आणि युद्धही नाही घडवायचे. आम्हाला मताच्या रूपाने क्रांती घडवायची. घडवणार की नाही? मताच्या रूपाने क्रांती प्रत्येकाने. सोळा ही संख्या ना महिलांसाठी खूप छान असते. पंधरा जणी माझ्या मैत्रिणी, मी एक सोळावी. अशा सोळा सोळांचा बंच केला ना, छोटा पॅकेज करू आणि बडा धमाका देऊ. तुम्हाला मी सांगितलं ना, तर शंभर घेऊन या तर शक्य नाही. सोळा आणा तर आणाल की नाही? मग त्या प्रत्येकीला सांगितलंय तू सोळा घेऊन ये, आणाल की नाही? हे जे त्यांचं मार्केटिंग आहे ना ते आपण करूया. आपण विचाराचं मार्केटिंग करूया. मी पहिल्या सोळा, मग माझ्या सोळा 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 एवढ्याच अंकाने आपण चालूया. बघा छोट्या पॅकेजमध्ये तुम्हाला बडा धमाका दिसतो की नाही. शंभर आण म्हटलं ना का मग त्या धरून पकडून आणून उपयोग नाही. सोळा जणींनी प्रेमाने आल्या, त्या प्रत्येकीने सोळा सोळा जॉईन केल्या तर तो विचार तुमच्या तळागाळातल्या खालपर्यंत नक्की पोचणार. आणि तो पोचल्यानंतर घरातल्या बाबुरावांची हिंमत आहे का? ओ मशाला बरोबर ना? मशाल नाही तर मग काय वशाड विशाड काय नाही विसरा. त्यामुळे तुम्ही जे ठरवणार, मला कोणावर आपल्याला बोलायचं नाहीये, कोण काय करतंय कोण काय करतंय जाऊ दे. आपले पक्षप्रमुख काय करतायत, आपले उद्धवजी किती खरं बोलतायत, आपल्या उद्धवजींना आज संपूर्ण देशात एक वेगळा मान सन्मान प्राप्त झालाय. त्यांना ज्या पद्धतीने खाली उतरवलं गेलं, ज्या पद्धतीने, त्याची चीड आहे की नाही, ती चीड येत्या तेरा मेला आपल्याला आपल्या प्रत्येकाने सोळा जणींना सांगायचं इथे कर, त्या सोळा जणींना सांगायचं इथे कर, त्या सोळा जणींना सांगायचं इथे कर, त्या सोळा, असं म्हणता म्हणता अख्खं गाव मशालीनी प्रज्वलित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नितीन दादा, प्रत्येक गावाच्या वेशीवर एक मशाल टांगून द्या. आता आधी अशी टांगलेली मशाल असणार, नंतर ह्यांना कसे उलट टांगतो ते बघा. आपण ते एकतीस डिसेंबरला करू, या येणाऱ्या एकतीस डिसेंबरला ते उलट टांगून ठेवू शंभर टक्के. कारण मला थोडी धास्ती होती, मी दोन वर्षांनी तुमच्या समोर आली. माझं इलेक्शन संपल्यानंतर जे त्याला कारण ती सगळी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण बघत असाल ना टी व्हीमध्ये. पहिल्या पहिल्यांदा जेव्हा महिलांनी बघितलं, अगो बया असं केलं असेल. एक लक्षात ठेवा, माझ्या आईवडिलांचे आमच्यावर चांगले संस्कार आहेत, माझ्या बाळासाहेबांचे आमच्यावर चांगले संस्कार आहेत, आणि ह्या संस्कारांना सासू सासऱ्यांच्या सं इतकं नीच काम जे माझ्यावर आरोप आहेत हे मी कधी माझ्या ह्या पूर्ण ह्या न असलेल्या आयुष्यात कधी केलं नाही, करणार नाही, बघणार पण नाही. कारण ज्या ठिकाणी मी माझा जीव धोक्यात घालत होती, माझ्या जीवाला काय होऊ शकलं असतं, दोन वेळा मी हॉस्पिटलायझेशन झाले, त्या ठिकाणी मी असा घाणेरडा विचार करूच कशी शकते. ज्या ज्या स्मशानात सुद्धा मी गेली की जो मृत्यू झालाय त्याला सन्मानाने झालं पाहिजे, कारण त्यावेळेला बॉडी देत नव्हतो आपण नातेवाईकांकडे, पण जरी देत नसलो तरी त्या झालेल्या बॉडीचं सन्मानाने झालं पाहिजे. एवं मी ह्यांच्या मुस्लिम स्मशानभूमी आपली दफन, त्याच्यात पण मी गेली, कारण पंधरा फूट खोल खडून ती बॉडी सन्मानाने ठेवायची होती, पण तिथे पण मी गेली आणि मी तिथे अनेकदा जाऊन सगळं बघितलं. बऱ्याच ठिकाणी जागा उपलब्ध पण होत नव्हत्या, त्या आपण परत परत त्यांना छानपैकी उपलब्ध करून दिल्या. एकही स्मशान नाही सोडलं कुठलं, मग हिंदू असेल ख्रिश्चन असेल काय, कारण ती काळजी होती. आणि उद्धवजी जेव्हा आमच्याशी बोलायचे त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं, जे आज आमच्या आता बघा महानगरपालिकेचे सगळे अधिकारी गेले, तर कुठलाही कारभार आहे ना हा नियमाने होतो.
असं एक तर तिथे जीव वाचवण्याची काळजी होती आणि त्यावेळेला असं कोणाला काहीतरी सुचू शकतं हे निखिलच खोटं आहे. हळूहळू ते कळेलच. काल आपल्याला किरीटजी सोमय्यांची मुलाखत तुम्ही ऐकली असेल, त्याच्यातना जे सत्य ते सगळं बाहेर आलेलं आहे. कोणी सांगितलं, कशाला सांगितलं, का कर सांगितलं, ते सगळं सत्य बाहेर आलंय. त्यामुळे काळजी नाही करायची. वाघोरे पाटील हे अतिशय चांगला उमेदवार उद्धवजींनी तुमच्या तुम्हाला दिलेला आहे आणि त्या चांगल्या उमेदवारामध्ये इथे असलेल्या ज्या सहाच्या सहा विधानसभा आपल्याकडे तीन आहेत ना, तीन ना, पनवेल होय तीन आणि अलिबागच्या तीन. हो, पण मी रायगडमध्येच मोडते. हा, आपण इथल्या तीन विधानसभा आपण निवडून आणू आणि तुम्ही तर सगळ्यांनी नितीन भाऊंना आशीर्वाद दिलेच आहे. एक चांगला बघा, नावात पण एक हे असतो नीतिमत्ता असलेला, त्याच्या आईवडिलांनी काहीतरी विचार केला असेल की नीतिमत्ता असलेला तो नितीन, नीती जाग्यावर असलेला, आणि तशाच्या हाती आज हा संपूर्ण तुम तुम्ही विधानसभा चालली आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद या लोकसभेला आणि विधानसभेला मिळूनच उद्धवजींच्या हात आपण बळकट करूया. आणि तुम्हाला उशीर झाले मला कळतंय, पण एक सांगते, इथेच शपथ घेऊन सांगूया की नितीन दादा, उद्धवजी, आज आम्ही तुम्हाला शपथ देतो, घ्या हातवर करा, की इथून जे नितीन दादांनी सांगितलंय की पंधरा हजाराच्या लीडनी पुढे जाऊ आणि आम्ही मतदान देऊ, ते आम्ही दिल्याशिवाय स्वस्त बसणार बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.